तुझ्या बाजूला.
सर, जुन्नर जुन्नर येथे
अजित पवारांची यात्रा सुरू होती आणि त्याला भाजपाकडून काळे झेंडे दाखवण्यात आले.
जुन्नर भाजपच्या तिथल्या काही स्थानिक नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी अजितदादाच्या यात्रेला काळे झेंडे दाखवले.
थांबून जा ना दोन मिनिटं सर, दोन मिनिटं लाईव्ह चालू आहे.
असं आहे, यात्रा जुन्नरला आहे. जुन्नरचे आमदार हे अजित पवारांबरोबर आहेत माझ्या माहितीप्रमाणे. बेनके काळे झेंडे भाजपने दाखवले, त्याच्यात नागपुरात कशा करता बोलू? त्यांचे प्रवक्ते आहेत ना बोलायला. आता हे काळे झेंडे का दाखवले हे आधी सांगा, काही कारण असेल ना.
स्थानिक लोकांना विश्वासात घेतलं जात नाही म्हणून
ठीक आहे, हा स्थानिक विषय आहे, स्थानिक लोकांना बोलू. बोला.
टाइम्सचा सर्वे झाला, त्यामध्ये कुठल्याच पक्षाला स्पष्ट बहुमत नसताना दिसत आहेत. भाजपला पंच्याण्णव ते एकशे पाच जागा आणि ठाकरे गटाला सव्वीस ते एकतीस जागा दाखवत आहेत सर्वे.
Maharashtra
Maharashtra विधानसभेच्या जागा.
अच्छा, कोणाचा सर्वे आहे हा?
टाइम्सचा.
टाइम्स म्हणजे काय, वरून ब्रह्मदेवाचा सर्वे आहे. याच लोकांनी सर्वे दिला होता ना की मोदींना साडेतीनशे जागा मिळतील. हेच ते लोक आहेत की तीनशे पन्नास भारतीय जनता पक्ष लोकसभेला, Maharashtra मध्ये चाळीस हे सगळे भाजप मिळून, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी आम्ही एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी जागा शंभर टक्के जिंकतोय. या सर्वेवरती विश्वास ठेवू नका. हे सर्वे जे आहेत, हे जे सर्वे येत आहेत, हे लोकांना गुमराह करण्याचा प्रकार असतो. हे त्यांचं काम सुरू झालं याचा अर्थ Maharashtra तले सत्ताधारी पराभूत होत आहेत.
विधानसभा विधान हे विधानसभा निवडणुका नोव्हेंबर मध्ये लागण्याची शक्यता आहे.
आ
मुख्यमंत्र्यांनी काल संकेत दिले बोलता बोलता.
मुख्यमंत्री कोण संकेत देणार? हे निवडणूक आयोगाने सांगायला पाहिजे. हे निवडणूक आयोगाला खोके दिले काय? निवडणूक आयोगाला खोके दिले का? खरं म्हणजे वन नेशन वन इलेक्शन हा नारा आहे मोदी. हरियाणा, झारखंड, Maharashtra, जम्मू काश्मीर या चार राज्यांच्या निवडणुका एकत्रच व्हायला पाहिजे होत्या, त्यांनी घेतल्या नाही. Maharashtra, झारखंड त्यांनी दूर ठेवलं, कारण त्यांना झारखंडमध्ये गडबड करायची निवडणुकीपूर्वी. सोरेन यांना हटवायचे प्रयत्न सुरू आहेत, त्यांचा पक्ष फोडून Maharashtra त त्यांना सरकारची जी तिजोरी आहे ती रिकामी करायची आहे मतांसाठी, म्हणून या दोन राज्यांच्या निवडणुका त्यांनी पुढे ढकललेल्या आहेत. त्या बघू आता काय कसं.
राऊत साहेब, काल आपण बोलले होते की नागपूर जिल्ह्यामध्ये एक म्हणजे ग्रामीणमध्ये एक आणि शहरात एक, तर नेमका शहरात कोणत्या जागेवर करता शिवसेना आपली प्रयत्न करते?
आणि दक्षिण मतदारसंघातून नागपूरच्या तुमचे जिल्हाध्यक्ष प्रमोद मानमोडे इच्छुक आहे. तुम्ही नागपूर शहरात एक मागणार आहात का?
एक मागणार आहेत, नेमकी कोणती?
नाही, मागण्यापेक्षा मागायला कशाला पाहिजे? आम्ही रामटेक आमचा लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला दिली, लक्षात घ्या. आणि ती काँग्रेसची जागा निवडून आणण्यामध्ये शिवसेनेचं मतदान हे मोठ्या प्रमाणात आहे. एक जागा काँग्रेसची वाढली विदर्भात, रामटेक. अमरावती आमची जागा होती खरं म्हणजे, ती आम्ही काँग्रेसला दिलेली आहे, लक्षात घ्या. अशा वेळेला विदर्भात विधानसभेत शिवसेनेचं प्रतिनिधित्व असावं ही आमची भूमिका आहे. NAGPUR शहरामध्ये म्हणजे महानगरपालिका हद्दीत एक आम्ही जागा लढू नक्कीच. NAGPUR दक्षिणच्या मतदारसंघात आमचं काम चालू आहे. रामटेक विधानसभा आमचा हक्काचा मतदारसंघ आहे. याशिवाय एखादा मतदारसंघ आम्ही घेऊ शकतो का, या संदर्भात चाचपणी सुरू आहे.
सर, आपने कहा कि कुछ गड़बड़ी हो सकती है, इसलिए इलेक्शन एक साथ नहीं लिए जा रहे चार स्टेट के.
आपने देखा होगा कि झारखंड की जो खबरें आ रही है, अब देखिए वहां क्या हो रहा है, क्या होने जा रहा है. वहां हेमंत सोरेन जी को तकलीफ में लाने की कोशिश फिर एक बार हो रही है. उनकी सरकार एक मजबूत सरकार है, उसमें से कुछ लोग तोड़ने की कोशिश चल रही है वहां. आज ही मैंने खबर यहाँ ही पढ़ी है. इसलिए चुनाव अगर घोषित करते तो आचार संहिता यानी कोड ऑफ कंडक्ट लग जाता. Maharashtra में भी जो लोग बैठे हैं ये त्रिकूट, उनको और टाइम मिलना चाहिए खेला करने के लिए, सरकारी तिजोरी खाली करने के लिए, इसलिए ये नहीं हो रहा है. आपने वन नेशन वन इलेक्शन की बात करते हो तो आप चार स्टेट के इलेक्शन एक साथ नहीं ले सकते हो ना.
सर,
किरण रिजिजू ने कहा है कि
महंत महंत रामगिरी महाराज यांची महंत
रामगिरी महाराज.
नाही, मला I don't
महंत रामगिरी महाराज यांची सुरक्षा वाढवण्यात आली आहे.
किरण
मला माहित नाही.
काल काल सुप्रियाताईंनी आरोप केला की लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमात ज्या महिला येत नाही त्यांचा फॉर्म जे आहे ते रद्द करण्यात त्यांना धमकी दिली जात आहे, असा आरोप केला.
रिजिजू ने कहा है कि लोकसभा विधानसभा में हंगामा करना.
आरोप नाही, सत्यच आहे, हे सत्यच आहे. जर तुम्ही त्या कार्यक्रमाला आला नाही तर त्यांना धमक्या दिल्या जातात महिलांना. म्हणजे शेवटी महिलांना धमक्या देऊन फक्त दीड हजार रुपये नाही तर धमक्या दिल्या जातात. म्हणजे बोनस आहे, दीड हजार प्लस धमकी.
सर,
सर, राजेंद्र शिंगणे,
राजेंद्र राजे राजे
मोदी सरकार ने मोदी
सर राजेंद्र
राजेंद्र शिंगणे राजेंद्र
सरकार ने
काल वर्ध्यात राजेंद्र शिंगणे हे जे होते शरद पवारांच्या कार्यक्रमात होते, ते अजित पवार.
राजेंद्र शिंगणे जे आहे अजितदादा गटाचे आमदार, ते शरद पवार यांच्या राजेंद्र शिंगणे काल शरद पवारांसोबत होते, ते म्हटले की मी दबाव होता म्हणून गेलो, माझं मला पवारांचं नेतृत्व मान्य आहे.
हे शरद पवारांना सोडून गेलेल्या आमदारांच्या बाबतीत जसं आहे तसंच आम्हाला सोडून गेलेल्या आमदारांच्या बाबतीत पण तेच आहे. E D, C B I, income tax, police यांनी दाखल केलेले खटले, त्या यंत्रणेवरती असलेला अमित शाह फडणवीसांचा दबाव, त्याच्यातून आमदार फुटले आहेत. स्वतः एकनाथ शिंदे यांच्यावर खटले टाकण्याची आणि त्यांना अटक करण्याची धमकी होती.
त्यांच्या पीएला अटक केली होती. आणि या सगळ्यातून हे सरकार बनलेलं आहे. त्याच्यामुळे जोर जबरदस्ती, धमक्या, खोके याचा हा संगम आहे.
मोदी सरकार ने एक इश्तेहार निकाला है, उसमें joint director, secretary, joint secretary के पैंतालीस पद ये लैटरल एंट्री से भरने जाने हैं.
हा, NAGPUR से भरने वाले हैं सब,
सर, अंजली दमानिया
किरण रिजिजू ने कहा है कि लोकसभा विधानसभा.
NAGPUR से भरने वाले हैं सब.
सर, अंजली दमानिया यांनी गंभीर आरोप केले अजितदादांवर.